shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरनं ही एक वस्तू उचलून घरी आणायची. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, भांडणं आहेत, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जर आपल्या आयुष्यामध्ये वारंवार संकट येतच असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा मुलं आपली खूप मेहनत करतात पण त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, जर तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष असेल, घराला नजर लागलेली असेल तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आपल्याला काय करायचं, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे. त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की महादेवांना धोत्र्याचं फळ अतिशय प्रिय आहे, धोत्राचं फूल अतिशय प्रिय आहे, बेलफळ मिळालं तर बेलफळ घेऊन जा, बेलपत्र घेऊन जायचे. त्याचबरोबर महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे, ती घेऊन जायची आहे. भस्म, त्याचबरोबर आपल्याला एक दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जे आहे जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पण वस्तू घेऊन गेले, जसं की तुम्ही धोत्र्याची फुलं घेऊन गेली असतील ती अर्पण करायची आहे, धोत्र्याचं फळ घेऊन गेले असतील तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बेलफळ घेऊन गेले असतील ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे. बेलाची पानं घेऊन गेली असतील तर ती सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे. तसेच पांढरी मिठाई घेऊन गेले असेल ती महादेवांना अर्पण करायचे, भस्म लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेलेले ते एक धारेने आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जी वस्तू उचलून आपल्या घरी घेऊन यायचे ते म्हणजे जर महादेवांच्या शिवलिंगावर कोणी धोत्र्याचं फळ अर्पण केलं असेल ते आपल्याला घ्यायचं. त्याचबरोबर बेलपत्र जे आहे ते घेऊन आपल्या घरी यायचं आहे. आता हे जे बेलपत्र आहे ते तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता. तसेच जे धोत्र्याचं फळ तुम्ही घेऊन आलेले ते एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य ते दूर होतं आणि आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर आपल्याला अजून एक वस्तू जी आहे जी आवर्जून शिवलिंगावर कोणीही अर्पण केली असेल तर ती गुपचूप उचलून आपल्या घरी घेऊन यायची आहे. मी सुद्धा मागच्या शिवरात्रीला महादेवांच्या शिवलिंगावर बेलफळ बेलफळ जे असतं ते अर्पण केलेलं असेल, कोणीही अर्पण केलेलं असेल तर ते आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि सरळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि घरामध्ये कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये आपल्याला ते बेलफळ जे आहे ते ठेवायचं आहे. बेलफळ लवकर खराब होत नाही, भरपूर महिने जे आहे ते बेलफळ तसंच्या तसंच राहतं. हे बेलफळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जिथपर्यंत हे बेलफळ चांगलं आहे तिथपर्यंत आपल्याला ते एका घराच्या कोपऱ्यामध्येच ठेवायचं. ज्या दिवशी ते दे बेलफळ खराब होईल तर ते आपल्याला एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये नेऊन प्रवाहित करायचं आहे. हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊनच करणार आहेत, कारण असं म्हटलं जातं महाशिवरात्रीच्या दिवशी या समस्त विश्वाच्या संपूर्ण शिवलिंगांमध्ये साक्षात महादेव निवास करतात आणि जेव्हा आपण महादेवांच्या शिवलिंगावरनं हे बेलफळ उचलून आपल्या घरी घेऊन येतात त्यामुळे साक्षात महादेवांना आपल्या घरी घेऊन आले एवढं आपल्याला पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कुटुंबावर महादेवांची विशेष कृपासुद्धा होत असते. तसेच महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही जेव्हा पूजा करणार करायला जाणार असतील तेव्हा आवर्जून तिथे भस्म हा असणारच आहे, तर त्याच्यातला थोडासा भस्म उचलून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला हा भस्म जो आहे तो लावायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, इडापिडा, कोणत्याही प्रकारचे दोष घरामध्ये प्रवेश करत नाही.
तसेच आपण महादेवांच्या शिवलिंगाजवळ जो तुपाचा दिवा प्रज्वलित करणार आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं केसरसुद्धा टाकायचं. असं केल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून मुक्तता मिळते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल, काही केल्याने ते कर्ज फेडणं शक्य होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावर उसाने अभिषेक करायचं. असं केल्यामुळे कर्ज फेडण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. कर्जमुक्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवर्जून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. harharmahadev.